मोठी राजकीय घडामोड, devendra fadnavis वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत. वर्षावर mahayuti ची महत्त्वाची बैठक सुरू झाली आहे. खरं तर या बैठकीच्या नंतर आपल्याला ही स्पष्टता येऊ शकेल की उद्याच्या शपथविधीच्या सोहळ्यात नेमकं कोण कोण शपथ घेणार आहे, कारण या बैठकीच्या नंतरच कदाचित राज्यपालांना ती नावं दिली जाऊ शकतात. इतर मंत्र्यांचा शपथविधी उद्या करायचा की नाही, उद्याच्या शपथविधी सोहळ्यामध्ये eknath shinde शपथ घेणार आहेत की नाही याबद्दलचं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी सरकार स्थापनेची सगळी प्रक्रिया आहे त्याबद्दलची स्पष्टता सुद्धा या बैठकीच्या नंतर होईल, कारण सत्तेचं वाटप नेमकं कसं असणार आहे याबद्दलची खलबतं सध्या सुरू आहेत. राहुल जोरी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, काय तपशील आहे बैठकीबद्दलचा, नेमका अजेंडा काय?
राज्यपाल यांच्याकडे सत्ता स्थापनेचा दावा केल्यानंतर जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये तीनही प्रमुख नेत्यांनी सांगितलं होतं की अजूनही आम्ही तिघं तर शपथ घेणार आहोत, मात्र यापुढं मंत्रिमंडळात कोण असेल, कोणाला कसा सत्तेचा वाटा मिळेल, यासोबतच किती मंत्र्यांनी शपथ घ्यायची आहे याबद्दलची बैठक जी आहे ती आज संध्याकाळी पार पडेल. त्यानुसार या बैठकीला सुरुवात झालेली आहे. devendra fadnavis वर्षा बंगल्यावर पोहोचलेत, सोबत चंद्रशेखर बावनकुळे आणि राष्ट्रवादीचे काही नेते देखील या ठिकाणी पोहोचू शकतात. खास करून अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे देखील वर्षावर पोहोचत असल्याची माहिती मिळते. एकंदरीत बघितलं तर उद्या तीन मंत्र्यांचा म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्यासोबत किती मंत्री शपथ घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. त्यामुळे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यापैकी प्रत्येकी काही नेत्यांची नावं जी आहेत ती या प्रस्तावात ठेवली जातील आणि यानुसार ही यादी जी आहे ती केंद्राकडे पाठवली जाईल. अर्थातच भाजपचा प्रत्येक निर्णय हा केंद्रातून होतोय. शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा निर्णय जरी इथं होणार असला तरी भाजपची यादी मात्र पुन्हा एकदा केंद्राकडे पाठवली जाईल. शिवसेनेच्या ज्या मंत्र्यांवर काही आक्षेप नोंदवला गेला होता त्याबद्दलचा काही मध्यस्थी मार्ग निघतोय का, तूर्तास तरी त्यांची शपथ टाळून पुढच्या चर्चांसाठी हे मागे ठेवता येते का हे देखील पाहिलं जाईल. मात्र ज्या पद्धतीने शपथविधीची तयारी केली आहे, अगदी 45 ते 50 हजार आसन व्यवस्था, यासोबतच ज्यांना ज्यांना निमंत्रण गेलेत, खास करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे शेड्यूल कळतंय 4:35 ते मुंबईत येतील आणि साधारण 7:10 ते परत एकदा दिल्लीसाठी रवाना होतील. साधारण 2 तासांपेक्षा जास्त वेळ पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईत असतील. त्यामुळं फक्त 3च मंत्री नाही तर जास्तीत जास्त मंत्र्यांचा शपथविधी करण्यावर भाजपचा भर आहे.
बरोबर बरोबर,
जो मोठा कार्यक्रम किंवा एक जल्लोष उत्सव जो करण्याचा प्रयत्न भाजपकडून होतोय, खास करून जनतेचा मुख्यमंत्री म्हणून ज्या पद्धतीनं.
ठीक आहे. त्यामुळे निश्चितपणे राहुल तुम्ही या बैठकीवर नजर ठेवून राहा. काही तोडगा निघतो का याच्यामध्ये बघावं लागेल, काही नावं समोर येतात का त्यावरही नजर ठेवा. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. स्वाभाविक आहे, उद्याचा जो शपथविधी सोहळा पार पडणार आहे त्या शपथविधी सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त मंत्र्यांनी शपथ घ्यावी अशा प्रकारची रणनीती भाजपची आहे, पण त्याच्या आधी एकमत होणं गरजेचं आहे आणि हे एकमत सत्तेच्या वाटपाच्या बद्दल आहे. ते इथंच करावं लागणार आहे, या तिघांना बसून करावं लागणार आहे. त्यासाठी हे तीन महत्त्वाचे नेते आता एकत्र बसून बैठक करतायत वर्षा निवास.